मित्रांनो, घरावर आलेलं पिंपळाचं झाड काढायचं कसं? हे झाड सारखं सारखं वाढते आणि सारखं सारखं कट करून कंटाळा आलाय मला. तर हे झाड काढायचं कसं याची तुम्ही जरा कमेंटमध्ये मला आयडिया सांगा की मी हे झाड काढू कसं? आणि ते इतक्या अडचणीत आले. आधी ते खाली येत होतं, त्यामुळं खाली मी व्यवस्थित काढलेलं, चांगलं खरडून काढलं, मुळापर्यंत काढलं आणि तिथं सिमेंट लावून व्यवस्थित गिलावा केला. तर ते तिथून वर आलं हौदावर. हौदाच्या साईडला बाथरूम आहे, त्या बाथरूमच्या खिडकीत, म्हणजे हौद आणि बाथरूम याच्या खिडकीमध्ये ते बरोबर आलेलं आहे. त्यामुळं कसं होते, हौदावर चढायला लागते, हौदात उतरायला लागते वरच्या, आणि हौदातनं खाली वाकून कोयत्यानं ते झाड काढायला लागते. एक तर ते हौदात वाकायला येत नाही, वाकलं तर तिसऱ्या मजल्यावरनं खाली पडायची भीती. वाकून आणि कोयता त्याच्यावर काय बसत नाही. कट्टाकट्टी शेंडा तेवढा त्याच्यावर कोयत्याचा मार बसतोय, ते बी कट्टाकट्टी. मग ते त्याला दोन रोज थोडं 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 करून टिपू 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 करून ते झाड काढून टाकायला लागते. नंतर न पाणी लागलं की परत आणि एक दोन महिन्यानं वाढतेच. त्यामुळं फाय परमनंटली कसं ते झाड काढायचं याची मला जरा प्लीज आयडिया सांगा, कमेंटमध्ये सांगा की मी हे पिंपळाचं झाड काढू कसं? बर, एकदा काढल्यावर ते जात नाही, ते सारखं सारखं येते. आता बघा, मी हे सगळं काढलेलं आहे, याला मला बहुतेक पंधरा दिवस लागले. जरा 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 त्याच्यावर कोयता बसत नव्हता, तरी पण मी काढलं. आता तुम्हीच मला सांगा की मी हे झाड काढू कसं? मला प्लीज मदत करा, काहीतरी अशी आयडिया द्या की ते झाड निघून जावं. त्यानं काय होणार, हौद माझा फुटणार आणि त्यात नंतर हौद झिरपायला लागणार आणि बाथरूमच्या खिडकीतनं खिडकी फोडायची पाळी येणार. त्यामुळे हे झाड वाढलेलं आता मी सगळं काढलेलं आहे. तिथं ते झाडाचं खोड आहे, दिसते का नाही ते खिडकीत झाडाचं खोड आहे अजून तरी. मग ते अजून एक दोन महिन्यानं परत वाढणार. तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा की मी हे झाड काढू कसं. Thank you.